राम राम मंडळी, मराठी आवाजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या विधानसभेची रणधुमाळी चालू आहे आणि राजकीय वातावरण गरम झालंय. आणि या राजकीय वातावरण गरम झालेलं असताना गाव खेड्यामध्ये काय चर्चा आहे, आपण आलेलो आहोत गेवराई मतदारसंघातील अ, पेंडगाव या ठिकाणी. आणि काय परिस्थिती आहे आज या ठिकाणी, शनिवार असल्यामुळे भाविक भक्त आलेले आहेत आणि बघू शकताय तुम्ही या ठिकाणी जे भाविक भक्त आलेले आहेत त्यांच्याकडे आपण आता जाणार आहोत. या ठिकाणी एक हॉटेल आहे आणि तिथं काही मंडळी बसलेली आहेत, आपण विचारूयात, चला विचारून घेऊयात की काय सध्या काय परिस्थिती आहे. कुठे गेले चहावाले? या ना, चहा कसा आहे, काय आहे, काय परिस्थिती चालू आहे? राम राम.
काय ना, राम राम राम.
काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर डरके.
अं, कोण पाहिजे, कसा आमदार पाहिजे नेमका? विकास करणारा पाहिजे का पैसे वाटणारा पाहिजे, कसा पाहिजे?
नाही, विकास करणार पाहिजे.
विकास करणारा पाहिजे. आणि कोण आहे सध्या, कोण कोण उमेदवार आहेत तुमच्या भागात जे निवडून येतील किंवा सध्या तुमचं कुणाला मत असणार आहे?
काय सांगता येत नाही ना.
सध्या तुमच्या मतदारसंघामध्ये विजयराजे पंडित उभे आहेत अं, घडीकडून, त्यासोबतच त्याच्यानंतर अं, बदामराव पंडित हे मशालकडून उभे आहेत आणि लक्ष्मण पवार हे विद्यमान आमदार अपक्ष आहेत. या तिघापैकी कुणाला पसंती असेल?
नाही, पसंती नाही सध्या काय.
मतदानातून सांगणार, अं, मतदानातून सांगणार आहेत कारण गुप्त मतदान आहे त्यांचं.
हा.
तर या ठिकाणी काही कार्यकर्ते दिसत आहेत, गावकरी दिसत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठून आले?
आम्ही तळण्याची वाडी.
तळण्याची वाडून?
हो, तळण्याची वाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
तळ म्हणजे हे गेवराई मतदारसंघातील बांधव आहेत. आज अं, इतक्या लांब म्हणजे देवदर्शनाला का?
देवदर्शनला पेंडगावच्या मारुती जायचं दर्शन घ्यायसाठी आलो.
आणि काय कशी परिस्थिती मतदारसंघामध्ये सध्या? बलाढ्य लढती दिसत आहेत. अं, विद्यमान आमदार लक्ष्मण पवार हे अपक्ष आहेत, अं, बदामराव आबा पंडित हे मशालीकडून आहेत आणि विजयसिंह राजे हे घड्याळीकडून आहेत. तर कुणाला पसंती आहे तुमच्या भागामध्ये?
आम्हाला तर खरी पसंती आबालाच आहे.
आबालाच आहे.
हा, कारण का की आबा आमदार असो किंवा नसो, ते अहोरात्र जनते सेवेत असतात ते.
हम्म. हम्म. हा.
कोणाची आडी अडचणी, परत ते जातीच्या पातीचं राजकारण करीत नाहीत. परत गोरगरिबांना कोणतीही अडचण असून द्या, कोणाचे बांधण भांडणे आहेत, कोणाचे अं, कशन भांडणे आहेत, कोणाचे कशी अडचण असून द्या, दवाखाना असून द्या, कोणाचे म- बांधावरून, कोणाचे कशन कशन.
हम्म. पण आ- आबा आता गेली दहा वर्ष झाले सत्तेत नाहीत की त्याच्या अगोदर आबा होते. मग हा हे काही स- काही प्रमाणावर असं बोललं जातं की आबा आता जास्त वयाचे झालेले आहेत, काम होणार नाही, तर तरुणाला संधी दिली पाहिजे. तर तसं काही मुद्दे आहेत का?
तसे मुद्दे नाही. आबा मस्त वय झालं आबाचं. आता बघा ना तुम्ही, आपले शरदचंद्रजी पवार साहेब किती वर्ष झाले?
हम्म.
ऐंशी वर्ष झाले.
हम्म.
परत ते किती काम करतात.
पण सेवा, समाजसेवा असली की माणूस काम करतो.
हा, तो रात्र अहोरात्र काम करतात, ते समाजसेवा करतात, त्याच्यामुळे त्यांना काही चॅलेंज नाहीये.
तर या ठिकाणी आबाचं खातं ओपन झालेलं आहे इथे.
आणि राहिला प्रश्न एक अजून, अजे आमदार म्हणतात, दहा वर्षाचे आमदार झाले लक्ष्मण पवार, हे एका गावाला भेट दिली नाही अजून.
अजून आणि विकास विकास तर भरपूर आहे सांगतायत.
विकास तुरळक ठिकाणी विकास आहे, विकास आहे पण तुरळक ठिकाणी आहे.
रस्त्याची कामं झाली म्हणतात त्यांच्याकडे.
रस्त्याच कामं थोडे झाले काही ठिकाणी, पण काही ठिकाणी बरे झालेत ना.
अं, या ठिकाणी आता आबाचं खातं ओपन झालेलं आहे. इथं पण काही बांधव. काय नाव दादा?
संदीप धस.
अं, कुणाला पसंती आहे? तुम्ही कुठून आलात?
आम्ही तळण्याची वाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
सगळे तळण्याच्या वाडीची कसं काय कडे
हो, हे आता पेंडगावच्या मारुतीच्या दर्शनाला आलतो आम्ही.
असं आहे. आणि कोण आहे, कुणाची पसंती आहे तुम्हाला जास्त?
आम्हाला पहिली पसंती म्हणजे आमचं पहिलं चिन्ह आहे मशाल.
मशाल.
माननीय श्री बदामरावजी पंडित आबा यांचं चिन्ह आहे, आमची त्यांनाच पसंती आहे.
बर. गेवराईमध्ये काय भूमिका आहे तुमच्या की तुम्ही बदामरावची पसंती देता आबाला, तर ते त्या, त्या प्रामुख्याने कशामुळे नेमकं या तीन तु- तीन तुल्यबळ लढत आहेत, विजयसिंह पंडित आहेत, बदाम आबा आहेत आणि लक्ष्मण पवार आहेत, ह्यांच्यामध्ये तुम्ही आबाला कोणत्या मतानुसार?
आता आबाचं कसं आहे बघा, आबा काय आहे, गोरगरीब जनतेचे एक समजा एक वारिसदार आहेत.
हम्म.
म्हणजे काय आहे समजा आता माझा मित्र याला होता बीडला, त्याच्या आजीचं दुखत होतं, पाय फ्रॅक्चर झाला होता, एकही रुपया त्याच्या पैसे नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता ते म्हणला मला काय करायचं काय करायचं, लावला होता अण्णाला फोन लावला, अण्णाने तर उचललाच नाही.
हम्म.
ते म्हणतात ना अण्णा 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 उचलीतच नव्हते फोन.
हम्म.
आता एक वर्ष तर भेटले पण नाही आम्हाला. मग अण्णाला लावला, अण्णाने काही उचलला नाही. मग मग डायरेक्ट लावला आबाला फोन, आबाला लावला, आबा म्हणले ठीक आहे संदीप थांबा तिथं आम्ही येतो. डायरेक्ट ते माऊली हॉस्पिटल ढगे ढगे साहेब सरांचं नाही का तिथं आले, वीस हजार रुपये बिल झालं, तर बिल दिलं त्यांनी.
हम्म. म्हणजे आबा हा आबा आबा हा माणूस तात्काळ उपलब्ध होणार आहे.
तात्काळ म्हणजे गोरगरीब जनतेसाठी फक्त आबा.
माझं नाव धुळाजी गोपीनाथ धस.
काय कुणाला पसंती राहील? कुणाला पसंती आहे आपली?
माजी मंत्री बदामराव आबा यांना.
बदामराव आबा पंडित यांना. इकडे पण बघूयात. काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
तळणेवाडी.
तळण्याची वाडी. काय कशी आहे तिकडे तुल्यबळ लढती आहेत?
मशालच फक्त, दुसरं काही नाही.
मशाल आबाच.
आबाच वन लिहून आबा.
बर बर. इकडं महावि महायुतीचे पण भरपूर काम आहेत.
नाही नाही नाही, बाकी काही नाही, फक्त आबा.
फक्त आबा चालायचं.
Only one only one Aba
one लिहून आबा.
आबाच.
Aba Aba.
तर तर तुम्ही बघू शकता हे आहेत तळणेवाडीच्या गा- गावातील ही बांधव मंडळी. हे इथं दर्शनाला आलते, देवदर्शनाला, आणि त्यांनी देवदर्शनाला आल्यानंतर या ठिकाणी ते बसलेले होते. आपण त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांच्या तरी चर्चेतून आपल्याला अं, फक्त बदामराव पंडित काय म्हणले?
घातलंय अभिषेक घालून बदामराव यावा म्हणून.
हा, मग तेच मी तुम्हाला विचारतोय काय की तुम्ही सगळे ग्रुपने आलात तर कशाने आलात, कशामुळे आलात?
संतोष धगेने देवाला साकडं घातलंय की बदामराव नंबर एक ने यावा, महापंगत घालू इथं.
हा, म्हणजे डायरेक्ट सगळे घातलंय.
हा, हो.
म्हणजे आबा आमदार होणार हे आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे.
हा. अभिषेक सुद्धा केला.
आणि आतापर्यंत आम्ही जेवढे नवस केलेत, पहिला आम्ही एक नवस केलता की अविनाश धस सरपंच आबा हे गावातले सरपंच व्हावा, तो पण आमचा नवस पूर्ण झाला ना, हा पण नवस पूर्ण होणार हे आम्हाला शंभर टक्के.
काय म्हणले?
मी आबा अं, निवडून आल्यानंतर आबाच्या वडना इतके पेढे वाटीन ही मी देवांना नवस केलेला आहे.
बघा, म्हणजे अम, या बांधवांच्या ज्या अं, बाईट आहेत या देवाशी निगडीत कशा आहेत बघा. ही मंडळी त्यांचा नेता निवडून येण्यासाठी इतक्या दूरवरून आलेत आणि देवाला साकडं घातलंय. कुणी पेढे वाटणार आहे, कुणी नवस केलाय की निवडून यायला यावं म्हणून, तेही मशाल चिन्हावर असलेले बदामराव पंडित. म्हणजे सध्या तळणेवाडी गावात, तळणेवाडी का- कसं चाललं मतदान, किती मतदान आहे?
इथं जवळपास अं, बावीसशे तेवीसशे मतदान आहे.
आमचं बावीसशे तेवीसशे, मग अर्ध जाईल ना तिकडे?
हम्म. नाही, अर्ध्याच्या इकडं जवळपास सत्तर टक्के होईल.
आबाचा सरपंच आहे.
बर, म्हणजे बघू शकताय गावखेड्यामध्ये अशा प्रतिक्रिया आपल्याला संमिश्र प्रतिक्रिया आहेत, पण सध्या हे आ, आबासाठीच आले होते म्हणून त्यांच्या एकांगी प्रतिक्रिया आल्या आहेत. तळणेवाडी गावात आपण जर विचारलं तर तिथं काही वेगळं चित्र असू शकतंय. अं, ज्याच्या त्याच्या भावना आहेत आणि हा मतदारसंघ कव्हर करत असताना लोकांच्या भावना नेत्यांशी कशा निगडीत आहेत, नेता अं, छोट्या छोट्या कामाला कामी कोणता नेता येतोय यावरूनच नेत्याचं गणित ठरतं हे मात्र नक्की. कारण आज आपण विकास वगैरे या मुद्द्यावर न बघता ही मंडळी फक्त सध्या आपल्या कामाला, आपल्या दवाखान्याच्या गोष्टीला, आपल्या सुखदुःखाला कोण कमी पडतोय यावरूनच त्यांचं मत ठरवत आहेत. भेटूया अशा एखाद्या पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा आपलं मराठी आवाज. राम राम.